नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला फोडणीचा भात कसा बनवायचा ते पाहायला मिळणार आहे. आजचा हा भात कमी साहित्यात तयार होणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 2 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ निवडून घ्यायचा आहे. तांदूळ निवडून झाल्यानंतर 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. पातेल्यामध्ये 2 पळी तेल घालूयात. एका वाटीला 1 पळी याप्रमाणे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, अर्धा टीस्पून हिंग, 1 हिरव्या मिरचीचे तुकडे, ताजी कढीपत्त्याचे पाने घालूयात. अर्धा ते 1 मिनिट आपण परतून घेऊया. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहे. कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. 5 ते 6 मिनिटांनंतर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. याच्यामध्ये आता 2 पिकलेले टोमॅटो उभे चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो घालूया. टोमॅटोसुद्धा आपल्याला थोडा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर टोमॅटो आपला छान मऊ होईपर्यंत भाजून झालेला आहे. इथे मी 4 ते 5 लसूण पाकळ्या, थोडंसं खोबरं मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. लसूण खोबऱ्याचे वाटण घालूया. थोडा वेळ परतून घेऊया. 2-3 मिनिटे लसूण खोबऱ्याचे वाटण परतून झाल्यावर याच्यामध्ये आता 1 सपाट चमचा कांदा लसूण मसाला घालूया. अर्धा टीस्पून हळदसुद्धा घालूया. थोडा वेळ परतून घेऊया. कांदा लसूण मसाला आणि हळद परतून झाल्यावर धुवून ठेवलेला तांदूळ घालूया. इथे गॅसची आच कमी करून तांदूळ हलक्या हाताने परतून घ्यायचा आहे. या फोडणीच्या भातासाठी आपण कोणतेही खडे मसाले वापरलेले नाहीयेत. तांदूळ हलक्या हाताने परतून झाल्यानंतर याच्यामध्ये 5 वाटी पाणी घालूया. एका वाटीला 2.5 वाटी पाणी याप्रमाणे घातलेलं आहे, कारण भातामध्ये पाणी जास्त झालं तर तो मोकळा न होता गिचगिचीत होईल. याच्यामध्ये आता मोठे मीठ घालूया. मोठे मीठ घातल्यामुळे भाताला चव छान येते. मीठ जरा विरघळावं म्हणून आपण जरा चमच्याने हलवून घेऊयात. हलवून झाल्यानंतर याला मोठ्या आचेवर खळखळून उकळी आणूयात. 4-5 मिनिटांनंतर भाताला हळूहळू उकळी यायला लागलेली आहे. खालून वरपर्यंत हलवून घेऊया. असं हलवून घेतल्यामुळे तांदूळ खाली तळाला चिटकणार नाही आणि आपलं मीठसुद्धा व्यवस्थित विरघळेल. आता गॅसची आच मध्यम करून याच्यावर झाकण ठेवूयात.
3 ते 4 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. गॅसची आच कमी करूया. भातातील बरेचसेच पाणी आटलेलं आहे. चमच्याने खालून वरपर्यंत हलवल्यामुळे वरचा तांदूळ खाली जाईल आणि खालचा तांदूळ वर येईल. इंद्रायणी तांदूळ हा लगेच शिजतो. भात चमच्याने एकसारखा करूया. भातातील पाणी आटण्यासाठी याच्यावर परत आपण झाकण ठेवूयात. 2 ते 3 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. तांदूळ शिजला आहे का नाही ते पाहूया. वरचा भात आपल्याला उमललेला दिसतोय. हे बघा, तांदूळ आपला शिजलेला आहे. बोटाने दाबल्यावर आपल्याला हाताला कणी लागत नाहीये. आता गॅस बंद करूया. थोडंसं पाणी दिसत आहे, ते थोड्या वेळाने आटेल. आजची ही रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलेली आहे. हा फोडणीचा भात जेव्हा तुम्ही ताटात वाढाल तेव्हा त्याच्यावर वरून साजूक तूप घाला, खूप छान लागतो. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.